Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
आदिवासी पारधी समाजाच्या हक्कांसाठी निवेदन, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांकडे मागण्यांची यादी सादर. आदिवासी पारधी विकास संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं अध्यक्ष श्याम अरुण भोसले यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलंय. यात पारधी समाजाच्या उन्नतीसाठी सहा महत्त्वपूर्ण मागण्या सादर करण्यात आल्यात. संघटनेनं निवेदनाद्वारे पारधी समाजाच्या सातत्यानं होणाऱ्या अन्याय, भेदभाव आणि मागासलेपणावर प्रकाश टाकत सरकारकडे पुनर्वसनासाठी ठोस योजना राबवण्याची मागणी केली आहे. त्यामध्ये एक, पारधी समाजातील नागरिकांना मोफत जात पडताळणी व कुपन आधार कार्ड उपलब्ध करून देणं. दोन, प्रत्येकाला कुटुंबाला 4 गुंठ जागा व घरकुल विनाअट उपलब्ध करून देणं. तीन, जिल्हानिहाय 4 एकर जमीन वाटपासाठी कलेक्टरांना पुढाकार घ्यावा. चार, समाजातील तरुणांना विनाअट शासकीय नोकऱ्या मिळाव्यात. पाच, समाजावरील संशयावरून कोणताही पोलीस अत्याचार होऊ नये, सखोल चौकशीनंतरच कारवाई करण्यात यावी. सहा, शासकीय बँकांद्वारे शेती विकास व उद्योगधंद्यासाठी कर्ज सुविधा आणि प्रत्येक कुटुंबाला व्यवसायासाठी 5 लाख रुपयांची मदत मिळावी. यावेळी संघटनेने स्पष्ट केलं की जर 19 मार्चपूर्वी मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आझाद मैदान आणि मंत्रालयासमोर हजारोंच्या उपस्थितीत तीव्र आंदोलन छेडलं जाईल. पारधी समाजाच्या न्यायासाठी सरकारने पावले उचलण्याची गरज, अशी एकमुखी भावना या निवेदनाद्वारे व्यक्त झाली आहे.
मी आदिवासी पारधी समाज संघटनेचे अध्यक्ष श्याम भोसले बोलत आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी मंत्रालयामध्ये जाऊन मुख्यमंत्री माननीय आणि उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांना पारधी समाजाच्या समस्याचं निवेदन दिलेलं आहे. गेल्या 75 वर्षापासून स्वतंत्र देश होऊन सुद्धा पारधी समाज अजून पारतंत्र्यामध्ये जीवन जगत आहे. या समाजाला कुठंतरी न्याय मिळावा यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करीत आहे. आता पारधी समाज हा महाराष्ट्र राज्यामधनं आदिवासी पारधी विकास संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने काम करीत आहे. पूर्णपणे समाज आता जागृत झालेला आहे. आम्ही पारधी समाजाचं परिवर्तन घडवण्यासाठी, पारधी समाजाला एकत्रित आणण्यासाठी आणि सरकारचे डोळे जागृत करण्यासाठी, सरकारला त्यांना त्यांची जागा जागवण्यासाठी आम्ही सगळा समाज एकत्र येत आहे. आमच्या मागण्या पूर्ण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही पारधी समाज महाराष्ट्र राज्यातून मंत्रालयामध्ये उपोषण करण्याचं निवेदन त्यांना दिलेलं आहे. नाही त्यांनी मान्य केल्या आट्या तर आम्ही मंत्रालयावर धडक मोर्चा काढू आणि जोपर्यंत आट्या मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही मंत्रालयासमोर बसू, अशी ग्वाही त्यांना परवा दिवशी निवेदनमध्ये मी दिलेली आहे. मी मागण्या अशा केलेल्या आहे, पारधी समाजाला सुरुवातीला त्यांचा सर्वे करून त्यांना जागा, त्यांचे कागदपत्र विना अटीचे द्यावा, जागा देऊन त्यांना घरकुल द्यावा. कधी जागा असती घरकुल नाही, घरकुल असतं जागा नाही, त्यासाठी जागेसहित घरकुल मिळावा. त्यांना 4 एकर जमीन कसण्यासाठी मिळावा व बँकेकडून 5-5 लाख रुपये किंवा आदिवासी विभागाचे जे शाखा असतात त्यांच्याकडून 5-5 लाख रुपये त्या पारधी समाजाला प्रत्येक घरागिनीस त्यांना व्यवसायासाठी द्यावा, जेणेकरून पारधी समाजाचं पुनर्वसन होईल, त्यांना त्यांचा अधिकार मिळेल आणि त्यांचे भविष्य सुधारेल. या हेतूने मी काम करीत आहे. आता पारधी समाज जागृत झालेला आहे. याला पारधी समाजाचा पूर्ण पाठिंबा आहे. पारधी समाज एकत्रित येऊन आता मंत्रालयावर मोर्चा काढण्याची तयारी करीत आहे. तरी सरकारने मोर्चा निघण्याच्या अगोदर ठोस पाऊल उचलावा आणि पारधी समाजाचं पुनर्वसन करावा, असं मी या निवेदनातून दिलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.